नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवार. आजही दुपारनंतर तुरीच्या भावामध्ये तेजी पाहायला मिळाली, पण संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळत आहे तुरीला बाजारभाव पाहूयात वेळ न लावता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे दोन हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार नऊशे रुपये, जास्तीचा दर मिळाला नऊ हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. तुरीचा वाण गुजर. आवक आहे दोनशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे चोपडा. तूर लाल. प्रमाण आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दर मिळाला नऊ हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार एक रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली कनेगा नका. तर मित्रांनो, आवक आहे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अंबड. आवक आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार सातशे एक रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आहे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे औराद. आवक आहे एकशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पन्नास रुपये, ज्या सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे पालम. आवक आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे, तर जास्तीचा दरसुद्धा नऊ हजार पाचशे रुपये मिळाला. आणि मित्रांनो, शेवटची बाजार समिती आहे सिंधी शेलू. आवक आहे एक हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतीमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.